नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीरचा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही ते पाहू शकता, घरी बनवलेलं पनीर आहे आणि याचा आपल्याला पराठा बनवायचा आहे. मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी जर बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पराठा नक्की बनवून बघा. पनीरपासून बनवलेले पराठे चवीला पण अप्रतिम लागतात आणि मुलांच्या डब्यात जर बनवून दिले तर मुलं ते आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. चपातीसाठी ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. Kitchen Queen Recipes या चॅनलचे 1200 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. 1 वर्ष झालेलं आहे मी चॅनल सुरू करून, परंतु कॅमेरासमोर येऊन पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हा सर्वांची साथ असल्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. तुमची साथ आणि तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी असेच राहू द्या. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घेतलं आणि आपल्याला ते पीठ 10 ते 15 मिनिटांसाठी छान असं झाकून ठेवायचं आहे. कणिक छान अशी भिजली गेली तर पराठे छान असे लाटता येतात. झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी कणिक भिजत ठेवलेली आहे. तोपर्यंत आपल्याला पनीरचं जे सारण बनवायचं आहे ते बनवून घेऊया. पनीर म्हटलं की मुलं आवडीनेच खातात आणि हे घरी बनवलेलं पनीर आहे, त्यामुळे थोडंसं स्मॅश करताना एवढा काही त्रास होत नव्हता, कारण सॉफ्ट होतं पनीर. छान असं मी स्मॅश करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुमचं जर विकतचं पनीर असेल तर तुम्ही थोडंसं किसून घेऊ शकता. आणि इथे कांदा लसूण मसाला मी थोडासा घातलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची असेल तर त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घाला, परंतु मी हिरवी मिरची घालणार नाही. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि बारीक कट केलेला कांदा त्यामध्ये घातला. आता तुम्हाला जे आवडतात ते मसाले त्यामध्ये घालू शकता. मी 2 चमचे त्यामध्ये धनेपूड घातलेली आहे. 1 चमचा आपल्याला जिरेपूड घालायचे आहे आणि हळद काही मी घालणार नाही, कारण पनीरचा पराठा बनवायचा होता, त्यामुळे मी हळद त्यामध्ये घातलेली नाही. हळद जर घातली तर पनीरचा पराठा बनवल्यानंतर थोडासा त्याचा कलर चेंज होतो, म्हणून मी त्यामध्ये हळद घालत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला आणि थोडासा पनीरचा पराठा टेस्टी होण्यासाठी अर्धा चमचा त्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. आपल्याला जे मसाले आवडतात ते आपल्या आवडीनुसार मसाले त्यामध्ये घालायचे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली जी कणिक आपण भिजवून ठेवलेली आहे ती पण छान अशी भिजते. आता आपल्याला पराठे बनवायला घ्यायचे आहेत. 10-15 मिनिटात कणिक तर छान अशी भिजलेली आहे. थोडंसं तेल लावून कणिक छान अशी मळून घेऊया. अशा पद्धतीने थोडीशी मळून घेतली तर कणिक छान अशी मऊ होते आणि पराठे छान असे आपल्याला लाटताही येतात. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने थोडीशी मळून घेतलेली आहे.
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे भिजलेली कणिक 10 ते 15 मिनिटांमध्ये छान अशी भिजली जाते आणि छान मऊ पण होते. एक लहानसा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. जेवढ्या आकारामध्ये आपल्याला पराठा बनवायचा आहे त्या आकारामध्ये एक लहानसा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. कणकेचा थोडा गोळा घेतला, छान असा गोलाकार करून घेतलेला आहे. थोडंसं त्याला पीठ लावून पुरीच्या आकारासारखा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पनीरचं जे सारण बनवून घेतलेलं ते त्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. मोदकाला ज्या पद्धतीने सारण भरतो त्या पद्धतीने तुम्ही सारण भरून घेऊ शकता. थोडंसं पीठ लावलं आणि अशा पद्धतीने मी paratha हलक्या हाताने छान असा लाटून घेतलेला आहे. पुरीच्या आकाराचा लाटून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला सारण घालायचं आहे. पनीरचं सारण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि बाजूच्या कडा छान अशा दुमडून घेऊन कणकेचा जर भाग काही शिल्लक राहिला तर तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मोदक जसा आपण बनवतो तशा पद्धतीने गोळा बनवून घेतलेला आहे आणि पीठ लावून आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान असं पीठ लावलं आणि हलक्या हाताने हा paratha लाटायचा, म्हणजे पनीरचं जे सारण आहे ते पराठ्यामध्ये सर्व बाजूला एकसारखं पसरलं जाईल. थोडंसं पीठ लावलं आणखी हलक्या हाताने छान अशा कडा लाटून घेतल्या तर सारण कडेपर्यंत जातं. अशा पद्धतीने paratha लाटून घ्यायचा. paratha लाटण्यासाठी घेतलेला होता तोपर्यंत गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. जोपर्यंत आपला paratha लाटून होतोय तोपर्यंत तवा पण छान असा तापला जातोय आणि आपल्याला हा paratha तव्यावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता सर्व बाजूने एकसारखा छान असा गोलाकार paratha लाटून झालेला आहे. paratha कुठेही फुटलेला नाही. हलक्या हाताने जर पराठे लाटले तर पराठे चिटकत नाहीत किंवा फुटतही नाहीत. एकदम गोलाकार असा paratha आपला लाटून झालेला आहे. तवा पण छान असा तापलेला आहे आणि त्यावरती एक चमचा मी तेल घातलेलं आहे. तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता. तापलेल्या तव्यावरती paratha छान असा टाकून घेतलेला आहे. पहिला paratha भाजतोय तोपर्यंत आपल्याला दुसरा paratha अशाच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. असं जर केलं तर पराठे पटकन होतात. पराठे बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 1 मिनिट झाल्यानंतर paratha मी पलटून घेतलेला आहे. एका बाजूने paratha कच्चाच आहे, पण आपण दोन्ही बाजूने paratha थोडंसं तेल सोडून छान असं भाजून घेणार आहे. आणि पराठे भाजून घेत असताना हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत पराठे छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे ते खाताना चवीला पण छान लागतात. paratha भाजत आहे तोपर्यंत मी दुसरा paratha लाटून घेतलेला आहे आणि आपल्याला दुसरा पण paratha अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने paratha भाजला, थोडंसं वरून तेल सोडलं आणि paratha पलटून घेतलेला आहे. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत तो भाजून घ्यायचा.
2 ते 3 वेळा पलटून घेतला, दोन्ही बाजूने छान असा भाजून घेतला आणि हलकासा तुम्ही इथे पाहू शकता छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आणि असा जर paratha भाजला तर तो चवीलाही छान लागतो आणि गरम गरम paratha खाण्यासाठी तो तयार झालेला. मग तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा मुलंही असेच आवडीने खातात, कारण पनीरचा paratha म्हटलं की मुलं तो आवडीने खातात. एक paratha छान असा भाजून झालेला आहे आणि पाहता क्षणी तो अप्रतिम दिसत होता आणि चवीलाही छान झाला होता. दुसराही paratha मी अशाच पद्धतीने भाजून घेतलेला आहे. सगळे पराठे अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही त्यामध्ये तूप किंवा बटरही वापरू शकता आणि छान असे पराठे बनवून खाण्यासाठी पराठे तयार आहेत. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवले तर पोटभरीचा नाश्ता तयार होतो किंवा टिफिनमध्ये दिले तर मुलांना भूकही पटकन लागत नाही आणि मुलं ते आवडीने खातात. तुम्ही ते पाहू शकता एकदम छान असे पराठे तयार झालेले आणि चवीलाही अप्रतिम लागलेले. सकाळी घाई गडबडीत जर बनवायचे असले तर कमी साहित्यामध्ये पटकन होणारे असे हे पनीरचे पराठे आहेत. पनीरपासून बनवलेले पराठे हेल्दी आहेत आणि मुलांच्यासाठी जर बनवून दिले तर ते आवडीने खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असा हा पनीरचा paratha आहे. Kitchen Queen Recipes या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला त्या सांगितलेल्या आहेत आणि साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलवरती अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करत जा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे आपण 1200 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्यासोबत सदैव राहू द्या. मला भरभरून प्रेम दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.